नमस्कार, माझं नाव तेजस अरुण गुरु. मी वीस वर्षापासून व्हीआयपी कॉलनी या एरियामध्ये राहत आहे. आमची समस्या अशी आहे की आम्ही व्हीआयपी कॉलनीमध्ये हजार ते बाराशे लोकसंख्या आहे. त्यानंतर तिथं समस्या अशी आहे की आम्हाला गटरी नाहीये, रस्ते नाहीये, बाग बगीचे नाहीये. कचरा कुंड्याची गाडी आमच्या घरासमोरून जाते पण आमच्या एरियामध्ये थांबत नाही. अशी आमची समस्या आहे. तर या समस्याला लागून आम्ही इलेक्शनवरती बहिष्कार टाकण्याचं आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं होतं. त्यामध्ये आम्हाला लेटर द्यायचं होतं देवेंद्र फडणवीस साहेबांना. मग त्यानंतर मी बा- बाजारपेठमध्ये गेलो होतो. त्यानंतर बाजारपेठमध्ये गेल्यानंतर मला त्यांनी दिवसभर बसवून ठेवलं. मी सांगितलं की मला रीतसर परवानगी द्या, आम्हाला साहेबांना भेटायचं आहे. तर त्यानंतर आम्हाला दिवसभर बसवून ठेवलं. त्यानंतर मला रक्षाताईंनी, मी स्वतः त्यांना फोन केला. त्याच्यानंतर मला रक्षाताई बोलले की बाबा तू जा म्हणे तिथे, त्यांचे कार्यकर्ते तुम्हाला कॉल करतील. त्यानंतर मी तिथे गेलो आणि मी साहेबांना रीतसर माझं निवेदन मी दिलं. आता असं झालेलं आहे की ग्रामपंचायतवाले म्हणतात की तुम्ही शहरी भागात आहे आणि शहरी भागावाले म्हणतात की तुम्ही ग्रामपंचायतमध्ये, म्हणजे या दोघांपैकी कोणीच आमचं काम करत नाहीये, बरोबर आहे. आणि आम्ही फसून गेलेलो आहे. आम्हाला तर असं वाटतं की भारतात राहून आम्हाला तर असं वाटतं की आम्ही पाकिस्तानामध्ये राहत आहे.